आमची गुरुदेवता कलावती माता, आमची गुरुदेवता कलावती माता. धन्य श्री हरि मंदिर, धन्य श्री हरि मंदिर, धन्य श्री हरि मंदिर आनंद भुवन. धन्य श्री हरि मंदिर, धन्य श्री हरि मंदिर, धन्य श्री हरि मंदिर आनंद भुवन.
श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.
सद्गुरुनाथ महाराज.
नमस्कार. बेळगाव निवासी परमपूज्य कलावती आई यांच्या जीवनचरित्रावर आधारित पॉडकास्ट मालिकेतील आजच्या भागात मी सौ गौरी गोठिवरेकर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करते. मागील भागामध्ये आपण परमपूज्य आईंवर झालेली गुरुकृपा, त्यांनी केलेली हरिमंदिराची स्थापना इत्यादी सर्व भाग बघितला. आता ह्याच्या पुढील भाग जाणून घेण्यास आपण अतिशय उत्सुक आहोत आणि त्यासाठी आज आपण पुन्हा एकदा आमंत्रित केलं आहे श्री उमेश वैद्य दादा यांना. नमस्कार दादा, तुमचं या भागात खूप मनापासून स्वागत.
नमस्कार. नमस्कार सर्वांना नमस्कार.
तुम्ही आम्हाला हे सांगा ना की हरिमंदिराची स्थापना केली, पण आईंच्या मार्गाचं स्वरूप काय होतं, त्यांनी कशा प्रकारचा बोध लोकांना केला?
आईने श्रीहरी मंदिराची स्थापना 1942 साली केली आणि त्यांनी आपल्याला एक जीवन पद्धती शिकवायला सुरुवात केली असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामध्ये प्रामुख्याने होतं की परमेश्वराची भक्ती, भक्तिमार्ग. खरं म्हणजे आईंचा मार्ग आपण ज्याला म्हणतो तो काय आईंचा मार्ग म्हणजे सगळ्यांपेक्षा वेगळं, त्याच्यात वेगळं पण पुष्कळच आहे. त्याच्यामध्ये शिस्त आईने आणली, परंतु आपली जी मूळ धारा जी आहे सनातन धर्माची त्याच्यापेक्षा हा काही वेगळा नाही. हा सनातन धर्माचाच एक भाग आहे. जी आपली सनातन धर्माची जी परंपरा वेद आणि उपनिषद ह्याच्यापासून सुरू होतं, श्रुती आणि स्मृती. श्रुती म्हणजे परमेश्वरानं आपल्या मुखातून सांगितलेली जी वेद आणि उपनिषद जी आहेत ती ऋषीमुनींनी ऐकली आणि मग ती त्यांनी लक्षात ठेवून लिहून काढली स्मृतीने आपल्या, त्याला स्मृती. आणि मग पुढे त्यावर आधारित अनेक गोष्टी रचल्या गेल्या कथारूपानं, त्याला आपण पुराणं म्हणतो. ह्या सगळ्यामधून मानवी आयुष्याबद्दल शिकवलेले आहे आणि धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे जे चार पुरुषार्थ आहेत त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. तर त्याच्यामधला जो अर्धा भाग आहे शेवटचा, ज्याला आज आपण वेदांत म्हणतो, त्या वेदांतामध्ये जीव म्हणून जन्माला आल्यानंतर त्याची शिवपणाप्रत कशी उत्क्रांती होत जाऊन त्याला तो मुक्त कसा होऊ शकतो. आपल्या सनातन धर्मामध्ये पुनर्जन्म आपण मानतो आणि अनेक जन्म घेऊन 84 लक्ष योनी फिरून एकदा मानवजन्म मिळतो असा आहे. आणि त्या मानवजन्म हा त्या जन्मातून मुक्त होण्यासाठी म्हणूनच दिलेला आहे खरा, पण त्याकडे दुर्लक्ष होऊन तो जन्म आम्ही फुकट घालवतो आणि एक अनायसे संधी या जन्ममरणाच्या पलीकडे निघून जाण्याची, कायमचं सुखी होण्याची संधी आपण दवडतो. आणि म्हणून बुडत आहे जन पहावे ना डोळा म्हणूनही कळवळा येत असे, या उक्तीप्रमाणे आईंनी ही जन एकदा एक छोटीशी गोष्ट सांगतो, आठवण त्याच्यामध्ये मदलूर दादांकडनं ही ऐकलेली आहे मी, की एकदा आई फारच लोक आईना भेटायला यायची आणि तासनतास बसणं व्हायचं, पाय सुजायचे, तरी आई काही सांगायचं सोडत नसत त्यांना, आणि तसं सांगून ती लोकं तशी वागतही नसत. तिथून गेली की पुन्हा येरे माझ्या मागल्या असं वागणं त्यांचं होत असे. हे लक्षात आल्याबरोबर एकदा दादांनी आईना विचारलं की कशाला तुम्ही एवढं सांगता, तुम्ही सांगता तासनतास बसावं लागतं, तुम्हाला किती कष्ट होतात, कित्येकदा जेवण खाणंही विसरायला होतं तुम्हाला, तर हे सगळं कशाला तुम्ही सांगता त्यापेक्षा. तर आई म्हणाल्या, तिथे अशा फ्रेम्स लावलेल्या होत्या, तर ती फ्रेम आहे ना त्या जरा साफ कर बघूया म्हणून त्यांना वर चढवलं आणि त्या ज्ञानेश्वरांच्या फोटोच्या तिथे काय तिथे लिहिलेलं आहे खाली असं वाच बघूया म्हणून, ते बुडत आहे जन न पाहावे डोळा म्हणूनही कळवळा येत असे. म्हणून त्यांना लगेच त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं की का संत आम्हाला हे सगळं सांगतात, तर आमचं आयुष्य फुकट जाऊन आम्ही पुन्हा जन्ममरणाच्या चक्रामध्ये गुरफटतो आणि आमचं दुःख दूर होत नाही. कायमचं दुःख दूर होण्याची जी मानवजन्म ही जी संधी आहे ते आम्ही अशीच दवडतो त्याचं महत्त्व न जाणता, म्हणून त्या परीने आमची ती संधी फुकट जाऊ नये या उद्देशाने हा मार्ग आईने घातला.
पण त्यासाठी स्वतःला एवढा त्रास झाला, म्हणजे आत्ता जो तुम्ही सांगितलं की म्हणजे पाय सुजायचे आणि इतका त्रास व्हायचा, तो सहन करूनही केवळ म्हणजे लोकोद्धार व्हावा ही त्यांची एकच तळमळ होती, म्हणजे त्यासाठी इतका त्रास त्या सहन करत होत्या.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती म्हणतात तसं आईंच्या बाबतीत अक्षरशः खरं होतं. आमच्या उद्धाराची त्यांची इतकी तळमळ होती की त्याच्यापुढे कुठलंच काम त्यांना महत्त्वाचं वाटत नसे. अशा रीतीनं आई हरिमंदिरामध्ये स्थापन केल्यानंतर देखील अशा रीतीनंच आपल्या भक्तजनांशी त्या वागलेल्या आहेत की जेणे घेणे घेणं प्रकारेण ते लोक पुढे माझे भक्त आणखीन थोडे इंच काही पुढे पुढे जातील या मार्गामध्ये, मुक्तीच्या मार्गामध्ये, हेच त्यांचं प्रमुख ध्येय त्या ठिकाणी असायचं असं आम्हाला वाटतं. आता ह्या जो मार्ग आहे हा मूळ आपल्या परंपरेपेक्षा भिन्न नाही. आपल्यामध्ये जे भक्ती मार्ग, ध्यानमार्ग इत्यादी जे मार्ग परमेश्वराशी एकरूप होण्यासाठी सांगितलेले आहेत त्याच मार्गामधला हा भाग आहे. आणि परमपूज्य आईंचं वैशिष्ट्य असं हा मार्ग, या मार्गाचं आपल्या, की हा मार्ग कुठल्याही एका गोष्टीचा पुरस्कार किंवा एखाद्या गोष्टीचा तिरस्कार करत नाही. आमच्यामध्ये भजन मार्ग मुख्य आईने घालून दिला, कारण आईंच्या समोर येणारी सगळी जी लोकं होती ती बहुत करून संसारी होती, संसारात पडलेली होती. पण ज्यांना मोक्षही नको असं नाही आहे, मोक्षही हवा आहे, परमेश्वरावर भक्तीही हवी आहे, परंतु त्या संसारातून बाहेर पडू शकत नाही, संसारात राहून काय करता येईल असेच काहीशी लोकं आईंच्या पुढे त्यावेळी होती. आणि म्हणून त्यांना त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी म्हणून आईंनी भजन परंपरा, भजनाचा कार्यक्रम तिन्ही वेळेला भजनाचे सगळ्या संतांची पदं एकत्र केली आणि त्याचे दोन भाग पाडले, एक परमार्थ मार्ग प्रदीप भाग 1 आणि परमार्थ मार्ग प्रदीप भाग 2. या पुस्तकांमध्ये सर्व संतांची पदं आईने गोळा केली. पण ती पदंसुद्धा कशी, तर त्यामध्ये काहीतरी आम्हाला पारमार्थिकदृष्ट्या काही बोध आहे, सांगायचं आहे अशी पदं, आणि ज्यांनी आमचा भाव परमेश्वराबद्दलचा उचंबळून येईल अशी भावात्मक पदं, म्हणून काही माहितीपर आणि काही भावात्मक अशी पदं गोळा करून त्याचा ठराविक क्रम लावून त्याच्या 7 भाग पाडून त्या रोज एक एक भाग त्याला सुंदर चाली लावून दिल्या आणि ते सामुदायिक म्हणा म्हणून सांगितलं. म्हणजे भक्ती मार्ग. पण ते म्हणताना नुसतं ते देऊन आई थांबल्या नाहीत. आईने आम्हाला भजन मार्ग हे एक साधन दिलं, ध्यानाची माहिती देखील सांगितली, नामस्मरण देखील दिलं, नाम देखील दिलं. या सगळ्याचा एक ब्लेंड आपण ज्याला म्हणतो, अत्यंत उपकारक असा आम्हाला त्यांनी दिला. याच्यापैकी कुठलंही साधन एक श्रेष्ठ आणि दुसरं कनिष्ठ असं नाही त्या म्हणायच्या. सगळी साधनं आमची चित्तशुद्धीच करतात, परमेश्वराच्या मार्गाकडे आम्हाला पुढेच नेतात. त्याच्यापैकी कुठलंही एक श्रेष्ठ नाही. तुम्हाला आवडेल, रुचेल, पचेल आणि त्यावेळी तुमच्या मनाची जशी स्थिती असेल त्याप्रमाणे तुम्ही साधन निवडा. पण ते करण्याची पद्धतही, योग्य पद्धतही आम्हाला आईने सांगितली. त्या पद्धतीप्रमाणे आम्ही ते साधन केलं तर आणि तरच आम्हाला त्याचं फळ मिळणार, अन्यथा ते मिळणार नाही. म्हणून जर आम्ही ते योग्य पद्धतीने केलं नाही आणि नुसतं करत राहिलं ते साधन, पण त्याचं वर्म न जाणता केलं तर त्याच्यापासून आम्हाला जो फायदा व्हायला पाहिजे तो आम्हाला होणार नाही, असंही आईने सांगून ठेवलं आहे. म्हणून भजन मार्ग शिकवला, भजनं शिकवली, अभंग शिकवले. त्या अभंगाला अत्यंत गोड अशा चाली देखील लावल्या, त्याही शिकवल्या, हे कसं म्हणायचं त्याची पद्धत शिकवली आणि त्या साधनावर हे पथ्य सांगितलं की हे अभंग म्हणत असताना त्याच्या अर्थाकडे लक्ष देऊन आम्ही ते म्हणायला पाहिजे, तरच त्यातून आम्हाला काय फायदा होईल तो होईल. म्हणजे त्याची त्याच्यातून आम्हाला जी चित्तशुद्धी अपेक्षित आहे ती त्याचा अर्थाकडे लक्ष देत आम्ही जर ती म्हटलं तरच त्याच्यापासून आम्हाला फायदा होईल, हेही सांगितलं.
योग्य पद्धतीने म्हणजे अर्थाकडे लक्ष देऊन, असं त्यांचं सांगणं होतं.
होय होय. त्या आई नेहमी म्हणायच्या की एखाद्या वाद्याच्या लयीत किंवा स्वरामध्ये आमचं मन लय करून टाकायचं हा आमचा मार्ग नाही.
आमचं मन तिथे शाबूत पाहिजे. नाहीतर त्या भजनाच्या कुठेतरी पेटी छान वाजते, एक तबला वाजतोय, ताल आहे त्याला, एक नाद उत्पन्न होतोय आणि त्या नादामध्ये माझं मन विलयच होऊन गेलं आणि काही कळलं नाही, छान आनंद मिळाला असं आम्हाला जे वाटतं ते आमचं मन त्या नादामध्ये लुप्त पावल्यावर तसा अनुभव येतो. पण तसा आमचा हा मार्ग नाही आई म्हणायच्या. आमची भजनाची पद्धत ही इतर वारकरी पंथ किंवा ह्यांच्यापेक्षा अगदीच वेगळी आहे. एकतर पराकोटीची शिस्त आईने सांगितली की आमच्या जीवनालाही शिस्त पाहिजे आणि आमच्या परमार्थालाही शिस्त पाहिजे. आई म्हणायच्या की आमचं साधन शिस्तीतच झालं पाहिजे. कोणीतरी कुठेतरी बसलं आहे म्हणून आमच्या सगळ्या मंदिरामध्ये जी पद्धत आज आपण भजनाच्या वेळी वापरतो ती अत्यंत उत्कृष्ट, तशी कुठे बघायला मिळत नाही. सगळ्यांनी रांगेतच बसायचं, पुस्तक, मस्तक आणि हस्तक या तीनच गोष्टींचा संबंध ठेवायचा, इकडे बघायचं नाही, इकडे बघायचं नाही, वायफळ बडबड गप्पा मारायच्या नाहीत, घरच्या गोष्टी बोलायच्या नाहीत इत्यादी सगळी जी बंधनं घातली ती केवळ आणि केवळ आमच्या हातून ते योग्य प्रकारे साधन होऊन आम्हाला त्याचा फायदा व्हावा यासाठी आईने घातलेली आहे. म्हणून त्या प्रकारे जर आम्ही भजन केलं तर आम्हाला त्याच्यापासून फायदा आहे. म्हणून हे झालं भजन या साधनाबद्दल. दुसरं आम्हाला नामस्मरण हे साधन आईने दिलेलं. ओम नमः शिवाय हा मंत्र आईने दिलेला आहे आम्हाला आणि तो घेण्याची योग्य पद्धतही आईने सांगितलेली आहे. आई म्हणायच्या एकदा ओम नमः शिवाय म्हटलं जसं म्हणायला पाहिजे तसं तर हजारो जन्माचं पाप जातं, असं ते इतकं ते सामर्थ्यवान आहे. तर ते म्हणत असताना त्याच्या ध्वनीकडे, त्याच्या आवाजाकडे लक्ष देऊन आम्ही ते ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायला पाहिजे. नाहीतर मला तो कर्मे फिरे, जीभ फिरे मुखमाही, मन तो दशदिशा फिरे, येतो सुमिरन नोहे, असं कबीर म्हणतात. तसंच आहे की नामस्मरण करीत असताना तुम्ही मनात आम्ही जरी म्हटलं तरी देखील आमच्या मनातल्या मनात त्या मंत्राचा एक आवाज येतोच. तो आम्हाला कानाने ऐकू येत नाही इतकंच, पण तो मनात तो ध्वनी उमटतोच. तो त्या उमटलेल्या ध्वनीकडे परिपूर्ण लक्ष देऊन आम्ही ते नामस्मरण करायला पाहिजे. जर वैखरीने आम्ही जप करत असू मोठ्या आवाजामध्ये, तो ओम नमः शिवाय हा जो आवाज उत्पन्न होतो आमचाच, त्या आवाजाकडे लक्ष देऊन आम्ही हा जप करायचा. आमचं मन कुठे न जाता त्या आवाजाकडेच राहिलं पाहिजे. अशा प्रकारे आम्ही आणि आम्ही जर मनात जप केला, मनातल्या मनात किंवा त्याच्याही पलीकडे ओठ न हलवता, तरी देखील त्या ओम ध्वनीकडे लक्ष देऊनच आम्ही हा जप केला पाहिजे. अशा प्रकारे ही पद्धत आईने घालून दिलेली आहे. या पद्धतीने जर आम्ही नामस्मरण केलं तर आपोआपच त्या काळापुरतं तरी आमचं मन इतर विषयातून अलिप्त होईल. आणि जेव्हा जेव्हा कुठल्याही कारणाने आमचं मन तो विषय सोडून त्या विषयापासून अलिप्त होतं तेव्हा आमच्या मनामध्ये आनंद निर्माण होतो. म्हणून अशा प्रकारे हे साधन आईने आम्हाला करायला सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर ध्यानाची पण माहिती आईने लिहिलेली आहे. आईने अनेक पुस्तकं देखील लिहिली. त्या पुस्तकांमध्ये आम्हाला पारमार्थिकदृष्ट्या आमच्या अडचणी आईने सोडवलेल्या आहेत.
त्याच्यामध्ये सर्व वयोगटांसाठी म्हणून आईने परमार्थ कसा असावा हे लिहिलेलं आहे. अगदी लहान मुलं, एकदम मोठेपणी आम्हाला आमचं मन परमेश्वराकडे वळायला तयार होत नाही, म्हणून त्याची जर सवय लहानपणीच जर आम्हाला असेल तर पुढे मोठेपणी फार मन वळवायला कष्ट पडत नाहीत असं आईंचं सांगणं होतं. त्यानुसार लहान मुलांना एक उपासना म्हणून एक बालोपासना या छोट्याशा उपासनेची आईंनी निर्मिती केली की लहान मुलांना म्हणता येईल, त्यांना कळेल असे त्याच्यामध्ये स्तोत्र परमेश्वराचे आहेत. कुठेही जडपणा नाही, संस्कृत प्रचूर भाषा नाही, एक शांतपणे बसून लहान मुलं देखील ते म्हणू शकतात असं, पण अत्यंत सामर्थ्यवान. लहान असलं तरी बाल उपासना म्हणजे लहान मुलांना म्हणता येण्यासारखी आणि आकारानं छोटी, परंतु त्याचं सामर्थ्य मात्र मोठं आहे. हळूहळू आईंकडे जशी लोकं यायला लागली, भक्तमंडळी यायला लागली, आपापली दुःख दूर करण्याच्या दृष्टीनं, सांसारिक न्यूनता भरून काढण्याच्या दृष्टीनं अशी जी यायला लागली, तर ती संसारी असल्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये मुलं बाळं होती त्यांना. तर त्यांचं एक असायचं की मुलं ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत, आईवडिलांना उलट उत्तरं देतात इत्यादी इत्यादी तक्रारी नेहमी आईंच्याकडे यायच्या. आणि म्हणून ही बालोपासना लिहिली आणि त्यांच्या हातात देऊन सांगितलं की ही त्यांच्याकडून तुम्ही म्हणून घ्या. परमेश्वराचं नाम सामर्थ्यवान असल्यामुळं हे जर त्यांनी म्हणायला लागले तर आपोआपच त्यांचं मन स्थिर होऊन त्याचा उपयोग सगळीकडे होईल, त्यांच्या खोड्या बंद होतील किंवा त्यांना परीक्षेत यश येईल. आणि आज आपण बघतो बालोपासना किती मोठी ही एक चळवळ झालेली आहे लहान मुलांसाठी प्रत्येक ठिकाणी.
ही बालोपासना मंदिरात पण पठण केली जाते का?
होय, दर रविवारी जिथे जिथे परमपूज्य आईंची स्वतःची मंदिरं आहेत आणि जिथे नाहीतही, कुठे कुठे ही उपासना कुठल्या तरी मंदिरामध्ये चालते ठराविक वेळेला, ठराविक वारांना. आणि जिथे आईंची मंदिरं आहेत तिथे रोजच त्या प्रार्थना हॉलमध्ये तिन्ही वेळचं भजन चालतं. आणि बेळगावला जे आईंचं समाधीस्थान आहे त्याच्याप्रमाणे तो कार्यक्रम तिथे एक मॉडेल म्हणून आखलेला आहे आणि त्याप्रमाणे सगळीकडे चालावा अशी अपेक्षा आहे. तर तसा तिथे चालवला जातो. त्याप्रमाणे दर रविवारी 8 ते 9 ह्या वेळेमध्ये ती बालोपासना सगळीकडे होते. तिथे मुलं येतात, त्यांच्या पारमार्थिक उन्नतीकडे लक्ष दिलं जातं, त्यांच्या शालेय प्रगतीकडे पण तिथे लक्ष दिलं जातं. तर हे एक बालोपासनाविषयी झालं. आणि आणखी एक वैशिष्ट्य आईंच्या मार्गाचं, म्हणजे आईने घालून दिलेल्या मार्गाचं, की हा कालसुसंगत राहिला. नाहीतर कुठेतरी जायचं, मोठ्या जंगलात जायचं, कुठेतरी जायचं तिथे कोणी नाही अशा शांतता शोधायची आणि तिथे ध्यान लावून बसायचं, डोळे कुठेतरी एखाद्या बिंदूकडे लावायचे वगैरे, असं काही नाही. म्हणून किती आपलं आयुष्य हळूहळू कलियुग असल्यामुळं किती फास्ट आयुष्य आम्ही जगतो, विशेषतः मुंबईसारख्या महानगरातली लोकं जे आयुष्य जगतात, तर तेव्हा तेव्हा त्यांना कितीसा वेळ उपासनेसाठी मिळणार. म्हणून आधी तिन्ही वेळेला उपासना ठेवल्या, त्यांच्या सोयीनुसार कुठल्याही वेळी येऊन ते उपासना करू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे नित्योपासनेसारखी छोटी उपासना त्यांच्यासाठी आईने लिहिली की जे आज गाडीतून जाताना, प्रवास करताना आम्ही सहज बसल्या बसल्या ती वाचू शकतो.
म्हणून ती लिहिली. त्याच्यानंतर अनेक पुस्तकं ज्याच्यामध्ये पारमार्थिक गोष्टी, संत मेळा, गोपाळकाला, सत्वशील राजे, त्रिवेणी संगम, बोधामृत इत्यादी पुस्तकं त्या त्या दृष्टिकोनातून आईने लिहिली. कुठे संत स्त्रियांची ओळख करून दिली. संत मेळामध्ये जे संत आपल्या भारतभूमीवर निर्माण झाले त्या संतांनी त्यांचा मार्ग कसा शोधला, त्यांना गुरुप्राप्ती कशी झाली, गुरुकडे ते कसे गेले, त्यांना तळमळ कशी लागली, त्यांना परमेश्वर भेटीची उत्कंठा कशी लागली, मुमुक्षुत्व कसं जागृत झालं, त्या मुमुक्षुत्वात वाढ होऊन पुढे ते शरणागत कसे झाले, अनन्य शरणागतीपर्यंत कसे गेले आणि पुढे त्यांच्या गुरूंची कृपा मिळून ते कसे मुक्त झाले, याविषयीच्या प्रत्येक संतांच्या आयुष्यामध्ये हे वेगवेगळ्या प्रकारे घडलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. संत मेळामध्ये, त्रिवेणी संगमामध्ये देखील संत स्त्रियांबद्दलच्या गोष्टी आहेत. सुबोध भानू म्हणून एक पुस्तक आहे, त्याच्यामध्ये देखील अशा पारमार्थिक पारमार्थिक राजांबद्दलच्या गोष्टी आहेत किंवा सर्व धर्मसंस्थापक ज्याच्यामध्ये आहेत. सर्व धर्म समभाव हा पण आईने सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक धर्माचे जे संस्थापक होते त्यांच्याबद्दलच्या गोष्टी आईने सुबोध भानूमध्ये घातलेल्या आहेत. सत्वशील राजेमध्ये ज्ञानी राजे होऊन गेले. आपल्या भारतवर्षामध्ये ज्ञानी राजांची फार मोठी परंपरा आहे. पूर्वीच्या काळी राजा जर ज्ञानी असेल तो त्याच्या गुरुकडून आत्मज्ञान संपादन करून जर राज्य करत असेल तर फार सोन्यासारखं राज्य होतं. म्हणून आपल्याकडे श्रीकृष्ण किंवा राम हा राजा होता, त्याला आधी वसिष्ठांच्याकडे पाठवून त्याला आधी आत्मज्ञानानंतर तो गादीवर आला आणि त्यांनी, म्हणून तर आज आपण म्हणतो काय रामराज्य ही एक वाक्प्रचारच होऊन गेलेला आहे की त्या ज्या राज्यामध्ये दुःखच नाही असं राज्य त्यांनी केलं का, कारण त्याला आत्मज्ञानाचा पाया होता. म्हणून आपल्याकडे 8 वर्षाचा झाला की मुंज करून त्याला गुरुकडे पाठवायचं आणि आत्मज्ञान प्राप्तीनंतरच त्यांनी आपल्या उद्योग व्यवसायाला लागायचं, असंच मुळी होतं. पुढे पुढे ती पद्धत आपली लोप पावली, परंतु हे आपल्याला दाखवण्यासाठी की कृष्ण जरी झाला तरी तो सांदीपनींकडे जाऊन त्यांनी आत्मज्ञान प्राप्त केलं आणि मग तो पुढे त्यांनी राज्य केलं किंवा इतर गोष्टी बोध केला. रामाचंही तसंच झालं. असे ज्ञानी राजांच्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यानंतर बोधामृतासारखं पुस्तक आहे की जी आमची मूळ परंपरा आहे गीता, ती ज्ञानेश्वरांनी प्राकृतामध्ये आणली, ज्ञानेश्वरीमध्ये भावार्थ दीपिका किंवा रामदास स्वामींनी त्याच्यावर दासबोध नावाचा ग्रंथ लिहिला. ह्या सगळ्या ग्रंथांमध्ये गुरुशिष्य संवादाला फार महत्त्व दिलेलं आहे. कारण गुरु आणि शिष्य यांचा संवादच जर झाला नाही तर त्या शिष्याचं अज्ञान नाहीसं होऊ शकत नाही. म्हणून त्याच्या मनात आलेल्या शंका आणि त्याला गुरुंनी उत्तरं दिलेली उत्तरं या दोन्हीचा अंतर्भाव जसं गीतेमध्ये कृष्ण आणि अर्जुन यांचा संवादच आहे, त्याद्वारे हे ज्ञान दिलेलं आहे. तसं ह्या बोधामृतामध्ये जीवबा आणि शिवबा या दोघांच्या संवादातून हे जे ज्ञान आहे, जे गीतेमध्ये आहे, जे ज्ञानेश्वरीमध्ये आहे, जे रामदासांनी लिहिलेल्या दासबोधामध्ये आहे, तेच ज्ञान या बोधामृतामध्ये आईने लिहिलेलं आहे. पण त्याच्यामध्ये फरक असा की जेवढं पाहिजे तेवढं आवश्यक, त्याचं स्वरूप त्याच्यातलं काही नाहीसं होणार नाही, लुप्त होणार नाही, ह्याची काळजी घेऊन त्याचा आकार कमी केला. आणि अत्यंत सोप्या शब्दामध्ये आईनी हे लिहिलेले. वास्तविक त्यांचं शिक्षण कानडी 4 इयत्ता झालेलं होतं, मराठीचा काही गंध नव्हता, पण तरी देखील ही सगळी पुस्तकांची निर्मिती आईने मराठीमध्ये केलेली आहे. म्हणून ते एक ज्ञान आईने ह्याच्यामध्ये दिलं. आणि मुख्य म्हणजे आपल्या वेद परंपरेशी सुसंगत हे ज्ञान असल्यामुळे त्यांच्या प्रस्तावनेमध्ये पहिलंच एक वाक्य येतं की वस्तुतः सर्व जीव ब्रह्मस्वरूपच आहे. आपल्या वेदांची जी 4 महावाक्य, अहम ब्रह्मास्मी वगैरे, या महावाक्यापासूनच आमचं हे तत्वज्ञान आईने लिहिलेलं सुरू होतं की सर्व जीव वस्तुतः ब्रह्मस्वरूपच आहेत, आम्ही सुखीच आहोत. एके ठिकाणी आई म्हणतात, आपण म्हणजे अमर व आनंदी असून आपले अमरत्व व आनंद गमावून परतंत्र होऊन बसलेलो आहोत. म्हणजे पारतंत्र्य आम्हाला का आलं, तर आज आम्ही कोण आहोत हे आम्हाला माहीत नाही. आम्ही स्वतःला आज देह समजतो. हा 3.5 हाताचा देह म्हणजे मी, आणि या देहाशी संबंधित म्हणजे माझी लोकं, याच्यामध्येच आमच्या वृत्ती गुरफटून आहेत. आणि परंतु वस्तुस्थिती तशी नाही. हा 3.5 हाताचा देह म्हणजे मी नसून त्या देहाचा देही आहे मी. असे अनेक देह मला आले गेले मिळाले. प्रत्येक जन्माला हा देह बदलतो. देह बदलला की देह संबंधित बदलतात. त्या देहाचे ह्या जन्मात हे आई वडील भाऊ बहीण म्हणून मिळाले, मागच्या जन्मामध्ये आणि कोणतरी होतं, पुढच्या जन्मामध्ये आणि कोणतरी असतील, म्हणून ते सगळं बदलत जातं. परंतु जो मूळ आहे देही तो कधीही बदलत नाही. म्हणून तो ओळखायला आम्हाला आईने सांगितलं की खरा मी कोण आहे, कोण मी कैचा, आलो कशाला, जाणार कोठे, विचार कर की. म्हणून त्याकडे आमचं लक्ष वेधणारी अशीच पदं आईनी आपल्या अभंगा मालेमध्ये घेतलेली आहेत. उत्सवामध्ये देखील तीच पदं आहेत. कृष्ण प्रताप नावाचा एक आईंचा सुंदर ग्रंथ आहे, ज्याच्यामध्ये कृष्णाच्या लीला किंवा जो थोडासा आपण मी भागवत असं म्हणू, भागवतामध्ये जशा कृष्णाच्या लीला आणि त्याच्या गोष्टी आहेत, त्या धर्तीवरती हा ग्रंथ आहे. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्यात गद्य आणि पद्य दोन्ही आहे. म्हणजे तो एक त्याला एक नाट्यमय रूप आईने दिलं की ती गवळणी आम्ही म्हणतो आणि लगेच त्याचा भाग आम्ही वाचतो, त्याच्या पुढची गवळण येते किंवा काही धावे येतात. अशा प्रकारे तो एक नाट्यमयरित्या कृष्णाचं चरित्र आम्ही समजावून घेतो. अशी जवळजवळ 13-14 पुस्तकं आईने लिहिलेली आहेत.
आणि आईंचं आपल्या गुरूंवर अत्यंतिक प्रेम होतं.
होय,
म्हणजे गुरूंनी एवढे त्यांच्यावर गुरुकृपा केलेली आहे, तर त्या गुरूंचं काही चरित्र वगैरे असं आईंनी लिहिलेलं आहे का?
नक्कीच या 13 प्रकाशनांमध्ये तेही एक अत्यंत महत्त्वाचं पुस्तक आहे. त्याचं नाव आहे सिद्धारूढ वैभव.
सिद्धारूढ वैभव म्हणण्यामागे दोन उद्देश आईंचे, की आपले गुरु श्री सिद्धारूढ स्वामी हे कोण होते, यांचं चरित्र आम्हाला समजावं म्हणून, आणि सिद्धपदावर आरूढ झालेले जे संत असतात त्यांचं वैभव काय प्रकारचं असतं हे आम्हाला कळावं, अशा दोन उद्देशाने. आणि त्याचं वैशिष्ट्य असं की त्याच्या सुरुवातीला एक अमृत बोल या शीर्षकाखाली आईनी एक प्रस्तावनेसारखं एक लिहिलेलं आहे. त्या अमृत बोलामध्ये सगळा वेदांतच आहे, सगळं उपनिषदाचं सार आईनी त्याच्यामध्ये घातलं अत्यंत सोप्या शब्दामध्ये. त्याच्यामध्ये ही सृष्टी उत्पन्न का केली याचं कारण, या सृष्टीचं खरं स्वरूप काय आहे, हे जे आम्हाला दिसतं दृश्य चौकडे ते पंचमाभौतिक आहे, पाच भूतांनी बनलेलं, आणि त्याचं खरं स्वरूप काय आहे. खरं म्हणजे गुरुबोधामध्ये कुठलाही गुरु जर खरा असेल तर तो ह्या तीनच गोष्टीबद्दल ज्ञान आपल्या शिष्याला देतो. एक म्हणजे स्वतः मी कोण आहे, मी स्वतः माझा शोध, मी कोण आहे, देव कोण आहे. देव ही संकल्पना, टर्म आपण म्हणतो, आपण त्याला बघू शकत नाही, पण आपल्या मनामध्ये त्याच्याबद्दल एक प्रश्नचिन्हच असतं, कोण आहे देव. सगळी मंदिरात आणि ह्याच्यात आपण जातो, प्रत्येकाच्या ठिकाणी मूर्ती वेगळी, हे दत्ताचं मंदिर, हे रामाचं मंदिर, मग हे सगळं काय आहे, हे सगळे वेगवेगळे देव काय आहेत इत्यादी. त्या देवांबद्दल खरे देव म्हणजे कोण आणि त्याचा माझा काय संबंध आहे, हा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न म्हणजे हे जग खरं कसं आहे, हे मला आत्ता दिसतं ऐकू येतं तसंच आहे की त्याचं खरं स्वरूप ह्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं आहे, ह्याबद्दल जे गुरु सत्य माहिती आम्हाला देतात त्यालाच आपण गुरुबोध असं म्हणतो. म्हणून ह्या सगळ्या 13 प्रकाशनांमध्ये आईने गुरुबोध सांगितलेला आहे. अमृत बोलामध्ये या सृष्टीबद्दल आईने लिहिलेलं आहे की आनंदाने, आनंदाच्या भरात ही सृष्टी आनंदमय सृष्टी निर्माण केली तर ती दुःखी कशी असेल, त्याच्यापासून आम्हाला दुःख प्राप्त होतं किंवा मिळतं असं म्हणणं ह्याचं कारण म्हणजे आम्ही आम्हाला विसरलो. सर्व दुःखाचे मूळ कारण बलाढ्य देहाभिमान, त्या छेदाया एकची समर्थ संतांचे चरण. म्हणून संतांच्या चरणाकडे आम्ही का जायचं, त्यांचा बोध का ऐकायचा, तर आमचं जे जीवपण आहे, कारण जीवपण तरी आम्हाला का नको, कारण त्याच्यापासून आम्हाला दुःख होतं. आयुष्यामध्ये पदोपदी आम्हाला दुःख अनुभवास येतं, काही दिवस दुःखाचे, काही आनंदाचे, परत आनंद दुःख अशी सरमिसळ आमच्या आयुष्यामध्ये होते. पण एकच एक आनंद, जो सुखदुःखातील आनंद आपण ज्याला म्हणतो, तो जर आम्हाला अनुभूतीला यायला पाहिजे असेल तर आम्हाला हे टप्पे अपरिहार्य आहेत की आम्हाला त्याच्यासाठी एक गुरु पाहिजे. हे सगळा गुंता सोडून आम्हाला सांगणारा गुरु पाहिजे आणि तो आम्हाला देहात पाहिजे, कारण त्याच्याशी आमचा संवाद झाला पाहिजे. म्हणून प्रबोधामृताच्या सुरुवातीला आईने असं एक प्रार्थना दिलेली आहे की असं ह्याची खरी माहिती देईल अशा एखाद्या जिवंत व्यक्तीची आणि माझी गाठ घालून दे. पुस्तकं जरी हे गुरु असले तरी आई म्हणतात की ते मृत गुरुप्रमाणे समजावेत. आईने एका पुस्तकातच लिहिलेलं आहे की त्याच्यापासून आपल्याला माहिती मिळते, पण पुस्तकं आपल्या शंकांचं निरसन करू शकत नाही. कारण हा परमार्थ मार्ग जो आहे तो त्याच्यात पदोपदी आम्हाला शंका भेडसावतात, अनेक प्रकारचे किल्मिष उत्पन्न होतं. त्या सगळ्याचा नाश करणारा श्रोत्रिय आणि ब्रह्मनिष्ठ व्यक्ती आम्हाला गुरु म्हणून पाहिजे. तशाच आई होत्या आणि त्यांनी ते दूर, आमचं अज्ञान दूर करण्यासाठी त्यांच्या वेळी जे जे अवेलेबल जी मीडियम्स होती ती सगळी आईने वापरलेली आहेत. आईने पुस्तकं लिहिली, शब्द हे माध्यम आईने वापरलं. आईने वेगळ्या प्रकारची पारमार्थिक चित्र काढलेली आहेत सुंदर, की त्या चित्रांचं वैशिष्ट्य किंवा गूढ आपल्याला उकळत नाही. ते सगळी चित्र अशा प्रकारची आहेत की एकदा कागदाला पेन्सिल लावली की ती संपूर्ण चित्र रेखाटल्यावरच तिथून उचललेली आहे. अशा प्रकारची विलक्षण चित्रण, सगळी पारमार्थिक चित्र आहेत. ते एक मीडियम त्यांनी वापरलं. पुन्हा आपली प्रवचनं ही त्या काळी अत्यंत दुर्मिळ असलेल्या टेप रेकॉर्डर्समध्ये टेप्स करून ठेवली, आपली भजनं टेप करून ठेवली. अशा प्रकारे त्यांना अवेलेबल असलेली सगळी माध्यमं वापरून हा बोध आई आपल्याला देत राहिल्या. हे आईंच्या मार्गाचं वैशिष्ट्य आहे. म्हणून आम्ही ह्या मार्गाकडे बघताना त्याचं महत्त्व लक्षात घेऊन, आईंचं सांगणं लक्षात घेऊन आणि जे जे साधन आम्ही निवडू ते साधन करण्याची जी खरी पद्धत आईंनी जे सांगितलेली आहे त्या प्रकारे जर आम्ही ते केलं तर निश्चितच हेची जन्मी मज मुक्त करीबा देऊन जाणं अनन्य भक्ती, असं हेची जन्मी म्हणायची आम्हाला वेळ येणार नाही. ह्याच जन्मामध्ये आम्ही मुक्तीपर्यंतचा प्रवास करून ह्या जन्म आणि मृत्यूच्या पलीकडे आम्ही निश्चितच जाऊ शकतो. इतकं सामर्थ्य ह्या मार्गामध्ये आईने घातलेलं आहे. त्या प्रकारे त्या दृष्टीनं हा मार्ग इतरांपेक्षा वेगळा आणि अत्यंत प्रभावी असा आहे असं मला वाटतं.
प्रेक्षक हो, परमपूज्य आईंचं कार्य आणि त्यांनी केलेला बोध आज आपल्याला उमेशदादांनी अतिशय छान रीतीने अगदी थोडक्यात, अगदी संक्षिप्त स्वरूपात समजावून दिलेला आहे. आता आपलं काम असं आहे की आईंची जी प्रकाशनं आहेत ती प्रत्यक्ष आपल्याला वाचायची आहेत, ते आपण सगळे नक्की वाचाल अशी मला खात्री आहे. दादा, आज तुम्ही इकडे आलात आणि अतिशय छान आणि सुंदर रीतीने आईंचा मार्ग समजावून दिलात, त्याबद्दल तुमचे खूप मनापासून आभार.
मलाही तुमचे आभार मानायचे आहेत. महत्त्वाचं म्हणजे ह्या पॉडकास्टच्या निमित्तानं परमपूज्य आईनी जो बोध केला आणि जो मदलूर दादांचा जो काही सहवास मला मिळाला, तेव्हा त्यांनी जे काही मला जे आईंबद्दल सांगितलं, आई जे काय बोध करत होता त्याच्याबद्दल सांगितलं, त्या सगळ्यांवरच मी हे आधारित तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि हा जो ठेवा आहे तो हळूहळू आपण पुढच्या पिढीकडे सोपवण्याच्या दृष्टिकोनातून ह्या अशा या पॉडकास्टची खूपच जरुरी आहे असं मला वाटतं. आणि ती संधी तुम्ही मला दिल्याबद्दल मी पण तुमचा अत्यंत आभारी आहे. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
पुन्हा भेटूया लवकरच आपल्या इतर ज्येष्ठ गुरुबंधू भगिनींकडनं आईंच्या आठवणी, आईंचे अनुभव ऐकण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय.